बघा गाईज, बघा दर्शू वहिनी आहे इथे, बबिता ताई पण आहे आणि इथे भावाजी आहे, जिशू पण आहे.
चेंज आहे सर.
तिची स्कूल आलेली आहे तर ती दाखवते. आणि इथे बघा जॅक आणि जिष्णू आहे. आणि इथे दादा गाडी चालवतो म्हणून दादाला नाही डिस्टर्ब करत. तर चला आता मी पोचल्यावर दाखवते.
अया यो बघ.
बघा गाईज, हे बघा वहिनी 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 फोटो पण काढला. जॅक बर्गर घेऊन आलाय. बघा मी टीव्ही बघून करता. गाईज, हे बघा मी बसलेला आहोत आणि आता मी कुठेतरी खायला जाऊ आणि इथे कालो काही खूप. हे बघा इथे जॅक आहे. तर चला आता बघूया. हे बघा काय आणि आम्ही इथे बसलेलो आहोत. हे बघा ताई आणि जिष्णू झोपलाय. हे बघा, हे बघा आम्ही एस पी ढाब्याला आलेलो आहोत. आता आम्ही खातो, तर तुम्ही पण या. जॅकचा वगैरे खाली होते तर ते आलेले आहेत. गाईज, हे वाला ढाबा आहे तिथे आहोत. आणि हे बघा,
जे तर त्यांना बरोबर आहे ना.
हे बघ चणे आणि पापड.
कौशलजी.
जिशू जेवते बघा. जिष्णू उठला. हे बघ चिकन हंडी, या रोट्या आणि हे बघा.